नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही थंबनेल बघितलं असेल आणि तुम्हाला समजलं असेल याचा विषय नेमका काय होणार आहे. आपण हॉटेल व्यवसायामध्ये उतरावं की नको, किंवा हॉटेल व्यवसाय चालू करावा की नको, हॉटेल व्यवसायामध्ये किती मार्जिन आहे, प्रॉफिट किती आहे, हा व्यवसाय लॉसमध्ये घेऊन जाऊ शकतो का, असे अनेक प्रश्न आपल्याला आपले सबस्क्रायबर विचारत असतात आणि आपण आज याच विषयावरती बोलणार आहोत. तर मित्रांनो, पहिला आणि बेसिक प्रश्न, हा व्यवसाय हॉटेलचा व्यवसाय करणार म्हणजे कोणताही व्यवसाय करणार म्हणजे प्रॉफिटबद्दल आतुरता असते प्रत्येकालाच. स्पष्ट सांगतो, अनुभव जास्त नाही आहे, तीन वर्ष झालं ह्या व्यवसायातला अनुभव आहे, पण हॉटेल लाईनमध्ये दहा ते पंधरा वर्ष मी काम पण केलं आहे. प्रॉफिटबद्दल विचारात विचारत असाल तर नक्की प्रॉफिट आहे या बिझनेसमध्ये आणि इतर बिझनेसपेक्षा या बिझनेसमध्ये प्रॉफिट जास्त होऊ शकतो. पण याला काही अटी आहेत, ज्या अटीची पूर्तता जर झाली तर हा बिझनेस तुम्हाला बक्कळ पैसा देऊ शकतो. पण या अटी कोणत्या कोणत्या आहेत ते पहिला बघू. हॉटेल व्यवसायातली पहिली अट म्हणजे लोकेशन. तुमचा व्यवसाय हॉटेलचा कोणत्या लोकेशनवरती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. लोक म्हणतात क्वालिटी असली की बिझनेस कुठेही चालतो हॉटेलचा, पण हे तथाकथित आहे. याला काही काय म्हणतात ते सॉलिड असा प्रूफ नाही आहे. लोक म्हणतात की तुमची क्वालिटी असेल तर बिझनेस चालतो, पण माझ्या अनुभवातून सांगतो क्वालिटी मॅटर करत नाही. हां, मॅटर करते, कुठे कुठे मॅटर करते, पण तुमचा बिझनेस एकदम हाय लेवलवरती चालावा, एकदम जास्त तुम्हाला बेनिफिट व्हावं, त्याच्यामध्ये प्रॉफिट व्हावे, भरपूर ग्राहक तुमच्याकडे यावेत असं पाहिजे असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉटेलची असणारी लोकेशन. लोकेशन चांगली तर बिझनेस नक्कीच चांगला होऊ शकतो. तर आता लोकेशनला प्राधान्य आपण का द्यायचं आहे, कारण एक बाजारपेठ ठरवते तुमचा व्यवसाय किती होणार आहे. जे मारवाडी वगैरे यांचं उदाहरण देतात, त्यांचं एक त्यांचा बिझनेस करण्याची एक स्ट्रॅटेजी असते, तुम्हाला सांगतो मी. त्यांचा बिझनेस ना एका ठिकाणी असतो, म्हणजे एका बिझनेसला रिलेटेड जे काही लागतं, आता जसं की आपला हॉटेल बिझनेस आहे, आपल्या हॉटेल बिझनेसचं मेन काय आहे, याचा जो सप्लाय आहे तो आहे. मग याचं मटण असू देत, चिकन असू देत, बाकी किराणाचं मटेरियल असू देत, डाळी असू देत, तेल असू देत, किंवा तंदूरसाठी लागणारा कोळसा असू देत, त्याच्यासाठी लागणारा अट्टा असू देत, किंवा वॉटर सप्लाय म्हणा, बाकीचं टिश्यू पेपर, टूथपिक, बडीशेप, खडीसाखर, असे बरेचसे मटेरियल, जसे इलेक्ट्रॉनिकच्या गोष्टी पण बऱ्याचशा लागतात, जसं की ट्यूबलाईट, फॅन, बल्ब, थोडेसे एल ई डीज लागतात, बाहेर आउटडोअरसाठी काही लाईटिंग लागते, अशा गोष्टी असतात. मग ह्या लोकांचा बेसिकली बिझनेस कसा आहे, म्हणजे मी आता मुदातट्यामध्ये जो बघतो बिझनेस यांचा मारवाडी, म्हणजे जिथून मी किराणा आणतो तो मारवाडी आहे आणि याला त्याच्याच जो सप्लायर आहेत ते पण मारवाडीच आहेत, ते मारवाडीशीच कनेक्ट करतात. आता विषय असा आहे की आता मी इथे हॉटेल टाकलं आणि आपल्या मराठी बांधवानं ह्याच्या शेजारी हॉटेलच टाकावं असं नाही, तर माझ्या हॉटेलला काय लागतं, माझ्या हॉटेलला काय सप्लाय लागतो, हा सप्लाय करणारा जर त्यानं एखादं दुकान टाकला तर फायदा त्याचाही आहे आणि माझा पण आहे. का मला लागणारं जे किराणा मालाचं स्टोअर, जे काही किराणा माल वगैरे लागतो, जसं की डाळी म्हणा, कडधान्य म्हणा, आट्टा म्हणा, तेल म्हणा, तूप म्हणा, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या हॉटेल लाईनला लागतात. आणि याचं एखादं होलसेलर दुकान याने टाकलं कुठे बाजूला आपल्या, तर आपलं बरंचसं मटेरियल तिथून येणार, मला इझी होणार, कधी पण जाऊन पटदिशी तिथून घेऊन येणार. बाकी एक शंभर मीटरवरती दोनशे मीटरवरती एखादं दुसरं हॉटेल असेल ती लोकं त्याच्याकडे येणार, तिथून माल घेणार. आणि इकडच्या बाजूला एक दोन तीनशे मीटरवरती हॉटेल असेल ते येणार, त्याच्याकडून घेऊन जाणार. नाश्ता सेंटरवाले असतील आजूबाजूला ते येणार, तिथून घेणार. बिझनेस या पद्धतीचा असावा असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिसरी आहे का आपल्याच बंधून टाकलं दुकान एखादं, ही जी इलेक्ट्रॉनिक्स वगैरे, आपल्याला इथं प्रत्येक वेळेला हॉटेलला प्रत्येक हॉटेलला ट्यूबलाईट, फॅन वगैरे काय ना काहीतरी जातं येतं, प्रॉब्लेम येतात, नवीन मटेरियल लागतं, ते रिपेअर करण्यासाठी काही पार्ट लागतात. असं एखादं दुकान असेल तर त्याचाही फायदा आहे, आपलाही फायदा आहे. पण कॉम्पिटिटर म्हणून जर प्रत्येक आता लोकसंख्या, मी लोकेशनचं का बोललो तुम्हाला, खूप कमी लोकसंख्येचं गाव आहे आणि तिथं एक हॉटेल आहे, त्याला शंभर ग्राहक रोज येत आहेत. ते ग्राहक बघून एखाद्या दुसऱ्या व्यावसायिकानं तिथेच बाजूला हॉटेल काढलं, का तर याला ग्राहक जास्त आहेत म्हणून, तर ग्राहक डिवाइड झाला, ते झाले पन्नास पन्नास, म्हणजे पन्नास ग्राहक तुला, पन्नास ग्राहक मला, अजून फायद्यामध्ये आहोत आपण. दोघांना पण ग्राहक होतात हे बघून तिसऱ्यानं हॉटेल टाकलं, परत ग्राहकांचं डिवायडेशन होतं. चौथ्यानं हॉटेल टाकलं, परत डिवायडेशन होतं. आणि अशानं हॉटेल वाढत वाढत जातात आणि हा बिझनेस प्रत्येकाला न परवडणारा होतो. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी लोकेशन खूप महत्त्वाचे आहे, कारण लोकवस्ती जिथं जास्त तेवढा मोठ्यानं किंवा चांगला हा बिझनेस रन होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल क्वालिटीबद्दल काय बोलतोय, तर क्वालिटी हा मॅटर करतो, पण कुठे, ज्यावेळी तुमच्याकडे ग्राहक जास्त असतात त्यावेळी क्वालिटी मॅटर करतो. पण आता माझंच उदाहरण घ्यायचं, मी एकदम शुद्ध जेवण, क्वालिटीचं जेवण देण्याचा प्रयत्न करतो, पण परिस्थिती अशी असते की इथून काही अंतरावरती अशी काही मार्केट प्लेसेस आहेत जिथं हॉटेल लाईन म्हणा, बाकीच्या सर्व काही दुकानं वगैरे आहेत, मार्केट आहे मोठं, तिथं सगळ्याच गोष्टी अवेलेबल होतात. हॉटेलमध्ये जेव्हा येणाऱ्या ग्राहकाला काय पाहिजे असतं, त्याला सुरुवातीला ड्रिंकची गरज असते, म्हणजे जो पिणार आहे त्याला बार पाहिजे जवळ, ठीक आहे. बारपासून आला आतमध्ये, जेवला, जेवल्यानंतर त्याला स्मोक करायला सिगरेट पाहिजे असणार आहे.
खायला त्याला तंबाखू लागेल, किंवा जर व्यसना व्यसनाधीन असणारा माणूस त्याचं मी सांगतोय, खायला तंबाखू लागेल, विमल लागेल, असं म्हणजे हॉटेलच्या जवळपास टपरी पाहिजे, पान टपरी. दुसरी गोष्ट, जे हे सर्व करत नाहीत त्यांना पाहिजे स्वीट, कुणाला आईस्क्रीम पाहिजे, मग हॉटेलच्या बाजूला आईस्क्रीम पार्लर असणं महत्त्वाचं आहे. मग त्याला मिठा पान जो गोड पान असतं ते पाहिजे स्वीट म्हणून, तर त्याच्यासाठी पण आजूबाजूला पानटपरी पाहिजे. अशी सर्व एक सिच्युएशन जिथं असते, जिथं आता इथून पुढे भडगावपाटी म्हणा, मुरगुड म्हणा, मुदातिट्टा म्हणा, तिथे थोड्या अंतरावरती तुम्हाला ह्या सर्व सुविधा उपलब्ध होतात. आता तुम्ही इथून जेवून गेला, तुम्हाला पान टपरीवरती जायचं आहे, स्मोक करायचं आहे किंवा मिठा पान खायचं आहे, गोड काहीतरी खायचं आहे, किंवा आईस्क्रीम पार्लरमध्ये जाऊन आईस्क्रीम खायचं आहे. जेवल्यानंतर आपोआपच प्रत्येकाला इच्छा होते स्वीट खाण्याची. मग अशा लोकेशनला हॉटेल रन करतात का, तर त्यांना ऑप्शन्स आहेत. जेवलं, जेवल्यानंतर आईस्क्रीम पार्लर आहे, आईस्क्रीम पार्लर नाही आहे तर स्मोक करण्यासाठी पान टपरे आहे, पान आपल्याला गोड पान खायचं आहे, मिठा पान खायचं आहे, त्याच्यासाठी टपरे आहे. त्यामुळे आता लोकेशन हा याच्यासाठी मॅटर करतो. मग तुम्ही कितीही चांगली क्वालिटी द्या, सोयी सुविधा असतील आजूबाजूला तर ग्राहक डेफिनेटली तुमच्याकडे येतं. म्हणून म्हणतो मी फक्त क्वालिटी मॅटर करत नाही आपल्याला बिझनेस प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी. आता हे झालं प्रॉफिटबद्दल. आत्ता आपण बोलूया आपला मेन जो विषय आहे की हा बिझनेस करावा की नको. बिझनेस नक्कीच करा, तुम्हाला याच्यामधलं नॉलेज असेल, तुम्हाला हॉटेल लाईनबद्दल थोडीफार माहिती असेल तर बिझनेस नक्कीच करा. आणि माझं वैयक्तिक मत आहे, ज्या बिझनेसबद्दल किंवा व्यवसायाबद्दल तुम्हाला पूर्ण नॉलेज आहे, ॲटलिस्ट एक पन्नास टक्के नॉलेज आहे, असाच बिझनेस तुम्ही निवडा बिझनेस करण्यासाठी. तुम्ही हॉटेल व्यवसाय करताय तर हॉटेल संबंधी तुम्हाला थोडंफार नॉलेज पाहिजे. जेवण करता येतं नाही करता येतं हा मॅटर नाही आहे, मी इथे बोलतोय नॉलेजबद्दल. एखाद्या जेवणामध्ये काय जातं, तिथं मटेरियल काय लागतं, एखादी थाळी बनवण्यासाठी आपल्याला कॉस्टिंग किती लागते, आपल्याला त्याला मॅट मटेरियल किती जातं, त्याच्यामधून सगळं स्टाफ सॅलरी म्हणा, लाईट बिल म्हणा, त्याच्यानंतर भाडं म्हणा, बाकीचं सर्व एक्सपेन्स काढून आपल्याला प्रॉफिटमध्ये राहतो की नाही, ह्या सर्व गोष्टी कॅल्क्युलेट करता आल्या पाहिजेत. माझा बिझनेस तीन वर्षापूर्वी स्टार्ट केला आणि मी सुरुवातीपासून जे केलं आणि आत्तापर्यंत जे करतोय त्याच्यामध्ये बऱ्याचशा मी चुकी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे माझा बिझनेस बहुधा आता थोडासा डाऊनमध्ये आहे. मी सुरुवात अशी केली, खूप छान झाली होती आणि तिथून जर माझी सुरुवात ती तशीच राहिली असती तर मी आज इथे म्हणजे बऱ्यापैकी आता सेटल झालो असतो या व्यवसायामध्ये. ह्या गोष्टी सांगतो तुम्हाला, जर तुम्ही बिझनेस चालू करताय तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक कणखर व्यक्तिमत्व तुमचं पाहिजे. कुणाबद्दलही दयामाया नाही या व्यवसायामध्ये चालत. तुम्हाला गरज आहे तेवढा स्टाफ ठेवावा लागेल. तुम्हाला एखाद्या वेळेला गरज नसेल तर एखाद्याला कामावरून काढण्याची पण तुमची क्षमता पाहिजे. त्याला काय वाटेल, तो असू देत पुढे कामाला येईल, ह्या विचारानं जर तुम्ही त्याला नको असताना सुद्धा डोक्यावरती घेऊन बसला त्याची सॅलरी, कुठे ना कुठे तुमच्या धंद्याला तो मार देतो आणि गरज नसताना ठेवलेले कामगार हा एक्सपेन्स तुमचा सॅलरी एक्सपेन्स वाढवून देतो. मी ही चूक केले, मला गरज नसताना दहा ते अकरा स्टाफ मी ठेवला होता. किचनमध्ये सहा सात जण होते ज्यांची गरज नव्हती, नीड होती चौघा जणांची, पण दोन मेंबर माझ्याकडे एक्स्ट्रा होते. त्यांचा पगार नऊ नऊ हजार अठरा हजार रुपये मला महिन्याला एक्स्ट्रा पडत होता. येथे तुम्ही म्हणाल की तुम्ही कामगाराचं खच्चीकरण करताय किंवा कामगार काढला असं हे असं का देताय, तर नाही, जो बिझनेस करतो त्याला जर या बिझनेसमध्ये कंटिन्यू थांबायचं असेल तर तुम्हाला हे डिसिजन घ्यावे लागतील. तुम्हाला एखाद्याची गरज नाही तर त्याला तुम्ही स्पष्ट सांगा, पंधरा दिवसाचा टाईम द्या की बाबा तुझं काम बरोबर नाही किंवा मला ह्या कामाची गरज नाही आहे आणि प्लीज तू दुसरीकडे काम बघ. कामं भरपूर आहेत, <clears throat> हॉटेल भरपूर आहेत. ह्या भागात खेडे भागामध्ये एका भागात जवळपास पंधरा वीस पंधरा वीस हॉटेल आहेत, त्यामुळे त्याला कामाची कमी पडणार नाही. पण त्याला काय वाटेल किंवा तू काम कुठे मिळेल ह्या चिंतेने जर तुम्ही त्याला अंगावर घेतलं तर नुकसान तुमचं होणार आहे. तेव्हा पहिलं कणखरपणा पाहिजे. तुम्हाला एखाद्याला कामावरणं कमी करायची वेळ आली तर बिनधास्तपणे तुम्हाला त्याला कामावरणं कमी करता आलं पाहिजे. आणि स्टाफ हायर करणं कमी करणं याच्यासाठी तुम्ही एखादा मोठ्या लेवलचं तुमचं हॉटेल असेल, तुम्ही सुरुवातच मोठी केली असेल, एक मॅनेजमेंट असेल, तर याच्यासाठी एखादा मेंबर तुम्ही ठेवू शकता. स्वतःहून बोलण्यापेक्षा एखाद्या थ्रू बोललेलं कधी पण छान. पण माझ्यासारख्या छोट्या व्यावसायिकांना पर्याय नसतो, आम्हाला डायरेक्टली आपल्या स्टाफला बोलावं लागतं की साहेब तुमची गरज नाही आहे सध्या, आणि <clears throat> प्रेमानं सांगा दादा मी तुझी सॅलरी नाही देऊ शकणार आहे पुढच्या महिन्यापासून, कारण माझा बिझनेस खूप कमी आहे आणि जेवढा स्टाफ पाहिजे तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळं प्लीज दुसरीकडे कुठं काम मिळतं का बघ, तुला काम मिळालं की तू इथून जा आणि तुझे काय असेल तर सगळं मी क्लिअर करतो. ह्या पद्धतीचं बोलणं ठेवा, पण गरज असेल तरच कामगार ठेवा. हॉटेल व्यवसायाबद्दल बोलायला गेलं तर खूप काही आहे, व्हिडिओ तास दीड तास दोन तास तीन तासाचा पिक्चर पण बनवू शकतो, पण एक थोडक्यात आणि महत्त्वाचा मी सांगायचा विषय केला होता. ह्या मुद्द्यापासून तुम्हाला बऱ्याच जणांना हर्ट होईल, तुम्ही बऱ्याचशा वाईट कमेंट कराल की असं नसतं असं नसतं, पण व्यवसायामध्ये हा निर्णय घेण्याची क्षमता पाहिजेच पाहिजे. तुम्ही कितीही म्हणा की एखाद्याला कामगाराला कामावरून काढणं एवढं सोपं नसतं, त्याच्याबद्दल पण विचार करणं गरजेचं असतं. पण मी पहिलाच बोललो की हॉटेल भरपूर आहेत, ऑप्शन आहेत, त्यांना एक पंधरा दिवसाचा नोटीस पिरियड द्या, त्यांना काम बघायला संधी द्या, तुमच्या कॉन्टॅक्टतर्फे एखादं काम मिळतं का बघून द्या. पण ज्यावेळी तुम्ही त्याची सॅलरी पेड करू शकत नाही तर तुम्ही त्याला ठेवून घेऊ नका. का तर उद्या तुम्ही त्याची सॅलरी नाही देऊ शकलात तर तो तुम्हाला शिव्या द्यायला कमी करणार नाही. हा माणूस तुमचं मार्केटमध्ये नाव खराब होणारच होणार. प्लस तो जो कामगारला ठेवलाय तो सुद्धा येऊन तुम्हाला बोट वर करून सांगायला कमी करणार नाही की तू माझी अजून दीड महिन्याची, दोन महिन्याची, एक महिन्याची काय असेल ते सॅलरी दिलेली नाही, ती मला पहिला दे आणि मी उद्यापासून कामावर येणार नाही. हे तुमच्या कामगाराकडून तुम्हाला ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतः पहिल्यांदाच निर्णय घ्या.
हमखास सत्तर ऐंशी टक्के लोकांना याच्याविषयी थोडंसं बेकार वाटेल, वाईट वाटेल, पण ही परिस्थिती आहे व्यावसायिकांची, तिथं हा निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. बाकी आता तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून बिझनेस करताय, कोणाला बघून बिझनेस करताय तर असं मुळीच करू नका, कारण हा व्यवसाय जेवढा तुम्हाला फायदेशीर वाटतो तेवढा हा व्यवसाय तुम्हाला तोट्यात पण आणू शकतो. तुमचा बिझनेस नाही चालला, दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः काही करत असाल, स्वतः कुक असाल, स्वतः मॅनेजमेंट केलेलं असेल, एक तरी डिपार्टमेंट तुम्ही स्वतः सांभाळू शकत असाल तर तुम्ही शंभर टक्के हा बिझनेस करा. अन्यथा दुसऱ्यांच्या जीवावरती बिझनेस करायचा असेल तर खूप कठीण आहे. हा करू शकताय कधी ज्यावेळी तुम्ही फायनान्शियली खूप मजबूत आहात, एक दहा पंधरा लाख रुपये गेले तुम्हाला काय फरक नाही पडत असेल तर तुम्ही शंभर टक्के हा बिझनेस सिटीमध्ये वगैरे चालू करू शकताय. तिथे तुम्हाला हा प्रॉफिटेबल बिझनेस होऊ शकतो. मी मुंबईसारख्या भागामध्ये काम केलं आहे आणि तिथले पण बरेचसे मोठे मोठे हॉटेल बंद होताना, म्हणजे प्रॉफिट न, न झाल्यामुळे बंद होताना मी पण बघितलं आहे. त्याच्यामुळे हा बिझनेस वाटतो तेवढा सोपा नाही. काही महिन्यापूर्वी मला कमेंट होती की हा हॉटेल व्यवसायामध्ये दोनशे टक्के प्रॉफिट आहे. ह्या अशा सांगण्याला बळी पडू नका, स्वतःचं मात्र करून घेऊ नका, स्वतःची इन्व्हेस्टमेंट खराब करून घेऊ नका. तुमची सेव्हिंग असेल ते चांगल्या कुठेतरी बिझनेसमध्ये गुंतवा ज्याचं तुम्हाला नॉलेज आहे. आणि हॉटेल व्यवसायाचा असेल तर शंभर टक्के हॉटेल व्यवसायामध्ये या. लोकेशन चांगले असेल, तुम्हाला स्टाफ चांगला मिळाला असेल, तुम्ही स्वतः एक कारागीर असाल, छानपैकी कुक असाल, तुमची क्वालिटीला तोड नसेल, शंभर टक्के तुमचा हा बिझनेस तुम्हाला खूप फायदा देऊ शकतो. पण व्यवसायामधलं नॉलेज नसेल तर ह्या बिझनेसमध्ये उतरू नका. बाकी आता मी तीन वर्ष झालं स्ट्रगल करतो या व्यवसायामध्ये थांबण्याचं, एवढं मला नॉलेज असून सुद्धा, मी मॅनेजमेंट करून सुद्धा, आणि एखाद्या विदाऊट व्यवसायाच्या बाहेरचा माणूस, म्हणजे ज्याला नॉलेजच नाही, विदाऊट नॉलेजवाला, ह्यातलं मॅनेजमेंटचं म्हणा किंवा हॉटेल व्यवसायाचा, ह्या माणसाला माझ्यासारखी परिस्थिती आली असती, हा माणूस इथे तग धरू शकला नसता. हा दोन तीन वर्षापूर्वीच हा व्यवसायाने बंद करून दुसरं काहीतरी स्वीकारला असता. पण आहे आपल्याकडं, आपण स्वतः करतो म्हणून अजूनपर्यंत मी या व्यवसायामध्ये स्थिर आहे आणि येथे स्थिर राहण्याचा प्रयत्न नेहमीच चालू आहे. सध्या मी लॉसमध्ये आहे असं नाही म्हणणार, पण जसं प्रॉफिट पाहिजे तसं पण प्रॉफिट नाही आहे, भविष्यात होईलच. तुम्ही व्हिडिओ बघताय त्याच्यामुळे तुम्हाला ते कळतच राहील. बाकी हा व्हिडिओ हॉटेल व्यावसायिक बघत असेल तर तुमचं मत ह्याविषयी नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला या बिझनेसबद्दल काय बोलायचं आहे. माझं काही चुकू शकतो, कारण मी एवढा पण काही मोठा एक्सपिरियन्सवाला नाही आहे. ह्या व्यवसायामध्ये, ह्या इंडस्ट्रीमध्ये असे दिग्गज आहेत ज्यांच्या आपण नखाला पण लागत नाही. पण तुम्ही मला विचारलात आणि माझं जे तीन वर्षाचा अनुभव आहे तो तुमच्याशी शेअर करणं मला गरजेचं वाटलं, कारण एखादं नॉलेज नसेल आणि या व्यवसायामध्ये आपली सेव्हिंग खराब करून घेत असेल तर कुठेतरी या व्हिडिओच्या मदतीनं त्यानं ते थांबवावं, त्याचा डिसिजन थांबवावा किंवा डिसिजन स्ट्रॉंग करावा आणि या व्यवसायामध्ये उतरावं असं माझी खरोखर इच्छा आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, thank you.